नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Mahiti Manch या यूट्यूब चॅनलवर. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. सर्व महिलांसाठी ही अपडेट असणार आहे. ज्या महिलांना आत्तापर्यंत हप्ते मिळत होते आणि काही महिलांना हप्ते मिळाले नाहीत, अशा सर्व महिलांसाठी ही अपडेट असणार आहे. ती अपडेट काय आहे ती पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रथम आला असाल किंवा पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अपडेट काय आलेली आहे आणि लाडकी बहीण योजनेचा जो जुलैचा हप्ता आहे तो लवकरच मिळणार आहे, जो अनाऊन्स झालेला आहे. तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी परिपत्रक दाखवलं होतं की शासनाचं जे निधी मंजूर झालेला आहे तो निधी 300 कोटी काहीतरी समथिंग निधी हा मंजूर झालेला आहे आणि तो निधी लवकरच वितरित होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता हा नक्कीच लवकरच मिळणार आहे आणि रक्षाबंधनचं ते गिफ्ट असणार आहे तुमच्यासाठी. आणि सरकार तसंच रक्षाबंधनला अजून काही गिफ्ट देतं आहे का ते आपण पाहणारच आहोत. पण सध्या तरी आदित्यताई तटकरेंनी जुलैचा हप्ता हा लवकरच तुम्हाला मिळणार आहे आणि परिपत्रक आलेलं असल्यामुळे त्याचे काही 2 दिवसामध्ये ते त्याची प्रोसिजर होऊन 2 दिवसामध्ये पैसे तुम्हाला येतील. तर नवीन अपडेट काय आलेली आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, सर्व महिलांनी लक्षपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे तुम्हाला अपडेट काय आलेली आहे ती अतिशय इम्पॉर्टंट अशी अपडेट आहे. ज्या महिलांना हप्ते मिळाले होते आणि ज्या महिलांना हप्ते मिळाले नाही अशा सर्व महिलांसाठी ही अपडेट असणार आहे. तर अपडेट काय आहे ती बघूया. तर तुम्हाला प्रथम काय करायचं आहे तर गुगलवर यायचं आहे आणि तुम्हाला गुगलवर टाईप करायचं, तुम्ही याच्यामध्ये टाईप करू शकता मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana आणि याच्यावरती तुम्हाला जायचं आहे. याच्यावरती जी पहिलीच वेबसाईट येईल तिच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे आणि माहिती बघायची आहे की माहिती काय आलेली आहे. ही ऑफिशियल वेबसाईट आहे. या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही पाहू शकता इथं काय आलेलं आहे, अपडेट काय आलेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अपडेट काय आलेली आहे. तर अपडेट ही अशी आहे जी की तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकता. म्हणजे ही जी अपडेट आलेली आहे तुम्हाला काय करायचं आहे लाडक्या बहिणींना, सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे की तुम्ही KYC करून घ्या. KYC ही सर्व महिलांना बंधनकारक करण्यात आलेली आहे. का करण्यात आलेली आहे तर काही बोगस लाभार्थी या लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहेत, त्यामुळे तो लाभ त्यांचा बंद व्हावा आणि ज्या महिलांना गरज आहे, खरंच महिला ज्या लाभार्थी आहेत अशाच महिलांना लाभ मिळावा यासाठी ही KYC प्रक्रिया सरकारने सुरू केलेली आहे. त्यामुळे सर्व महिलांना KYC करणं बंधनकारक असणार आहे. या KYCमध्ये तुम्हाला KYC करताना लगेच कळणार आहे की ही लेडीज आहे की जेंट्स आहे. आणि असे भर 14,000 जे व्यक्ती निघालेले आहेत त्यांनी बोगस लाभार्थी म्हणून लाभ उचललेला आहे, जे की लाडक्या बहिणीचं नाव टाकून त्यांनी माणसांनीच पुरुषांनीच पैसे उकळलेले आहेत. असं भरपूर याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे, करप्शन झालेलं आहे. त्यामुळे सरकारला हा निधी लवकरात लवकर जे महिला लाभार्थी खरंच लाभ ज्यांना गरज आहे अशाच महिलांना लाभ मिळावा यासाठी सरकारने ही KYC प्रक्रिया पूर्ण करण्याचं ठरवलेलं आहे. आणि ही KYC प्रक्रिया ही दरवर्षी चालणार आहे. दरवर्षी यामध्ये जून महिन्यामध्ये किंवा जुलै महिन्यामध्ये ही प्रक्रिया होणार आहे. म्हणजे तुम्हाला दरवर्षी ही KYC करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तर माझी तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की तुम्ही ही जी KYC आहे ती KYC तुम्ही करून घ्या आणि KYC केलेली नसेल तर तुम्हाला पुढचे हप्ते हे मिळणार नाहीत. त्यामुळे तुम्ही सर्व महिलांनी हे लक्षात ठेवावे. ही अपडेट होती, ही महत्त्वाची अपडेट आहे. तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जर आले असाल तर तुम्ही इथं पाहू शकता. ही KYC सध्या सुरू झालेली नाही. आपण याच्यावर जर क्लिक केलं तर असं एरर येतं, पण सध्या तरी सुरू झालेलं नाही. जेव्हा सुरू होईल तेव्हा आपण व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत, व्हिडिओ तसा घेऊनच येणार आहोत की KYC कशी पूर्ण करायची. सध्या तरी आलेली नाही. त्यामुळे तुम्ही जेव्हा ही KYC सुरू होईल तेव्हा मी तुम्हाला कळवेल. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, ही अशीच माहिती तुम्हाला मिळत राहील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.